पाण्याचा गडगडाट कान फाडतोय, पावसाच्या धारांनी दगड धारदार बनलेत आणि त्या क्षणी त्याचा पाय घसरला आणि तो मुलगा थेट पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून जाऊ लागला. खाली प्रचंड वेगानं वाहणारं पाणी तुम्हाला पाहायला मिळतंय. मृत्यू हा काही इंचावर होता, पण पुढे त्या क्षणी भीती नाही तर आशा जन्म घेते, कारण त्याचे मित्र जीव धोक्यात घालून हातातली रस्सी उचलतात. एक टोक घट्ट बांधतात, दुसरं टोक कड्याच्या काठावरून खाली सोडतात. पकड रे, घट्ट पकड, अशा आरोळी ऐकू येते. तो मुलगा एका हाताने खडकाला आणि दुसऱ्या हाताने रस्सीला पकडतो. वरून मित्र जोरजोरात रस्सी ओढायला सुरू करतात. काहींचे हात जखमी होतात, काहींचे पाय घसरतात, पण कुणीही रस्सी सैल करत नाही. हा फक्त एक बचाव नाही, हा खऱ्या मैत्रीचा सबूत आहे. जीवनात आपण सगळेच कधी ना कधी कड्यावर येतो. कधी परिस्थिती ढकलते, कधी नशीब ढकलतं. तेव्हा पैशाने नाही तर ताकदीने नाही तर खरे मित्रच आपल्याला वर ओढतात. पाण्याचा वेग वाढत होता. सेकंदात सगळं संपलं असं वाटत होतं, पण मित्राच्या डोळ्यात एकच गोष्ट, आपला माणूस आपल्याकडून जाऊ नये. रशी घट्ट ताणली जाते, पाऊस चेहऱ्यावर फटकारतो आणि एका जबरदस्त झटक्याने तो वर ओढला जातो. श्वास सगळ्यांचा अडकलेला, पाऊस अजूनही कोसळत होता, पण आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटते, कारण त्याने एक जीव वाचवला नाही, एक नातं, एक विश्वास आणि एक कथा कायमची जिवंत ठेवले. तुम्हाला मित्रांनो माहिती आहे का, जीवनात पैशानं विकत घेता येणाऱ्या सगळ्या गोष्टीपेक्षा एक गोष्ट खूप मौल्यवान असते, जी खरी आहे आणि जी कायम आहे, ती म्हणजे सच्ची दोस्ती. ती नशिबाने मिळते आणि एकदा मिळाली तर जपून ठेवा, कारण संकटाच्या क्षणी ना बँक बॅलन्स ना तुझे फॉलोअर्स, फक्त एक घट्ट हात आणि एक मजबूत रशी तुला वाचवू शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.